आपल्या रत्नागिरी नगरपरिषदेचं एक हॉस्पिटल आहे. ते हॉस्पिटल बिहारमधल्या एका मित्रा नावाच्या व्यक्तीला भाड्यानं दिलेलं आहे. हे
कुठे आहे कोणतं हॉस्पिटल?
मजगाव रोडला तुम्हाला पेट्रोल पंप आहे ना, त्या पेट्रोल पंपासमोर नगरपालिकेचं स्वतःच हॉस्पिटल आहे. ते हॉस्पिटल भाड्यानं दिलेलं आहे. आज नगरपालिकेकडे पुतळे उभा करायला पैसे आहेत, पण तिथं पेड सर्व्हिस दिली जाते. आज आम्ही रेल्वेचा प्रवास करतो, आमच्या लोकांनी रेल्वेला जमिनी दिल्या, त्या जमिनी दिल्या, पण आम्हाला संडासमध्ये बसून जावं लागतं, रस्त्यावरती झोपावं लागतं. हे बघा, हे बिल्डर ज्ञातीवाले हे इथं बिल्डिंग बांधतायत, कलेक्टर ऑफिस, आणि लाईट कनेक्शन कुठलं घेत आहेत? गव्हर्नमेंट. त्यांना कोण विचारत नाही. सर्वसामान्य जनता, आम्ही मालक आहोत आणि हे नोकर आहेत, हे चाळीस चाळीस गाड्या घेऊन फिरतायत. हा आमच्या टॅक्सचा पैसा आहे.
मोदी वरती करतायत, ते तिथे खाली करायचं आहे.
हा, मग तेच आम्ही, मग यात मालक कोण आहे? मालक विसरला आहे की आम्ही मालक आहोत, आम्ही मालक आहोत आणि ते नोकर आहेत.
मी त्या निर्भय महाराष्ट्र पार्टीला जॉईन झालाय.
निर्भय महाराष्ट्र पार्टीचं काम करतो मी, जॉईन अजून झालेलं नाही. आणि त्या सगळ्यांचं काम करतोय की जे जे या पद्धतीचं काम करतात. मी केजरीवालांचं काम करतोय, नामदेव जाधवांचं काम करतोय, मी अण्णा हजारेंचं काम करतोय. कारण का माहिती काय, ही वाईट लोक आहेत ना, नालायक लोक, ही लगेच एकत्र येतात. ही सगळी केजरीवाल, अण्णा हजारे कधी एकत्र येणार नाही. एकत्र आले की फुटणार. का? कारण चांगल्या लोकांचा तो एक गुण आहे की एकत्र यायचं नाही. मग ते आमचे जितेंद्र भावे असू देत, नामदेव जाधव असू देत, राजू शेट्टी असू दे, किंवा तुमचा बच्चू कडू असू दे, डॉक्टर जाधव असू दे, ही सगळी लोक जी आहेत.
बच्चू कडू परवा येऊन गेलेला रत्नागिरीत.
हा, ते माझ्या घरी आले होते देवरुखला.
हा, देवरुखला.
मग तेच सांगतोय ना, हो, आमच्या घरी आले होते देवरुखला.
अच्छा,
हा, तर ही सगळी जी चांगली लोक आहेत ना, ही चांगली लोक एकत्र येणं गरजेचं. वाईट लोक बघा कशी लगेच एकत्र येतात, मारामारी करायची असू दे, हत्ती गोळा करायची असू दे, पण चांगली लोक काय एकत्र येत नाही.
बरोबर आहे, बरोबर. तुमचं म्हणणं बरोबर आहे. तुम्हाला शुभेच्छा. असंच चालू दे. आमचा तुम्हाला पाठिंबा आहे.
रत्नागिरीत चांगलं चाललंय.
आम आदमी पार्टी रत्नागिरी तर्फे तुम्हाला पाठिंबा आहे.
हो, मला सांगा, केजरीवाल साहेबांनी आज इतकं चांगलं काम दिल्लीमध्ये करून दाखवलेलं आहे.
त्याला या EVM घोटाळा आणि बाकी सगळ्या वोट चोरीनं पाडलं त्यांनी.
नाही नाही, ते राहू दे, ते तो सगळा नंतर गोष्ट आहे, पाडू दे, तो गोष्ट वेगळी आहे. कसे पाडते ते महत्वाचं नाही, काम दिसतंय ना आज, काम दिसतंय ना.
होय,
म्हणजे आणि बघा, तर ते सदा सर्व काय लपून राहत नाही, ते थोडे दिवस दाबलं जातं, सत्य सत्य वरती येतच.
आपण मिळून काहीतरी करूया.
त्यामुळं पहिला आपण एकट्यानं काही करू शकत नाही, समाजाला पहिला जाणीव करून दिली पाहिजे. हे व्यक्ती उभी आहे, ही मालक आहे, हे याला माहीतच नाही की मी मालक आहे.
हा.
आम्ही मालक आहोत, आम्ही तर रस्त्यावरती दुःखी आहोत, आमची जनता दुःखी आहे. इथं कोपऱ्यात उभे आहे बघा, हे आमचे पोलीस दिवसभर इथं उन्हात उभे असतात. आणि हा आमचा SP आहे ना, हा याच्याकडे शासन निर्णय आहे की याला AC लावता येत नाही, आणि हा AC लावून बसतो. हे तुमचे PI AC लावून बसतात. कुणी दिला तुम्हाला अधिकार?
हे आमचे पोलीस रस्त्यावरती उन्हात अनात सेवा करतात, तुम्ही पण बसा ना जरा एसी बंद करून. बरं, तुमच्याकडे शासन निर्णय नाही तर तुम्हाला एसी लावता येत नाही, कलेक्टरला एसी लावता येत नाही, सीओला एसी लावता येत नाही, यांना नाही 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 नाही, चुकीचं आहे.
लावायचं आहे पण त्यांनी बिल स्वतः भरायचं, बिल स्वतः भरायचं आहे.
नाही, शासन निर्णय आहे, तुम्हाला एसी लावता येत नाही. मी त्यांना शासन निर्णय दिलेला आहे, 4 पत्र दिले, हे नालायक लोक मला उत्तर देत नाही. दप्तर देऊन काही कायदा येणार नाहीये. त्यांना प्रश्न विचारले की उत्तर देत नाहीत. त्यांना व्हिडिओ करून प्रश्न विचारले तर ह्या सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करतात. हे नालायक आणि भ्रष्ट लोक आहेत. हे अशिक्षित लोक परवडली, पण हे IAS अधिकारी जे नालायक बसलेत ना, ते सुशिक्षित गुंड आहेत. हे लोकांना लुटतायत. त्यांना काय गरज आहे? आज SPनी निविदा काढले, 50 लाखामध्ये घर दुरुस्त करायचं का? तुम्ही भाजी विकणाऱ्या वडिलांचे मुलगे आहेत ना, तर 50 लाख रुपये खर्च करून तुम्हाला बंगल्याची काय गरज आहे? राहणार तुम्ही पण तसे का आमच्या जनतेचा पैसा वाया घालवता? आज उदय सामंत आले की त्या 10 गाड्या त्यांच्या वेगळ्या ठेवून द्यात, 10-10 लाखाच्या, ते आले तरच काढायच्या गाड्या, पोलिसांनी त्या गाड्या वापरायच्या नाही का?
कारण असं का
हा, मग तेच कारण का आमची नोकर आम्ही आहेत ना, नोकर ठेवले आहेत, ते मालक विचारत नाही त्यांना. तुम्ही तुमच्या घरात नोकर ठेवलात आणि त्याला जर जाबच विचारलं नाही तर तो तुमच्या घरावरच कब्जा करणार. अशा पद्धतीनं या सगळ्या आमदार खासदारांनी आमच्या घरावर कब्जा केलाय आणि मालक शांत आहे, कारण मालकालाच माहित नाही मी मालक आहे तर ही माझी प्रॉपर्टी मालकाला माहितच नाही. आणि जेव्हा मालक जागा होईल तेव्हा तो त्याला जाब विचारेल की बाबा 40 लाख रुपयाच्या गाड्या तू फिरवतोस ना, कोणाच्या बापाच्या पैशाने फिरवतोस, तुला एवढी कोणापासून भीती आहे? आणि सगळे आमदार खासदार अगदी दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळे नालायक झाले. का ते नालायक झालेले आहेत?
वरती खाली मालक झोपलेला आहे.
का नालायक झालेले आहेत? कारण मालक झोपलेला आहे. तर मालकाला जागा करायचं काम आहे. आम्ही राजकारण्यांना नाव ठेवत नाही, आम्ही मालकाला जागा करायचं काम आहे. मालक जर असा एकदम ताटात राहिला ना की नोकर नोकरासारखा राहील. पगार देतो ना मी 80,000 महिन्याला तुम्हाला, काम केलंच पाहिजे तुम्ही. जर काम करत नसेल तर सोडून द्या खुर्ची.
मालकाने इलेक्शन मध्ये दाखवायला पाहिजे.
हा, हे जनतेला सांगायला पाहिजे की सर्वसामान्य माणसं आहेत. आज डॉक्टर जाधवासारखे शिक्षित डॉक्टर आहेत, ते राजकारणात यायला घाबरतात. का घाबरायचं? राजकारण एक चांगली गोष्ट आहे. या नालायक लोकांनी त्याला वाईट केलं. कायदे कुठे होतात? राजकारणातच होतात ना. मग तुमच्यासारख्या शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर, आज मला 1 लाख रुपये पगार आहे, मी नोकरी सोडून हे का धंदे करतोय? काय गरज आहे? सगळ्यांनी जर असाच विचार, मला सांगा, महाराजांच्या काळामध्ये निजाम होते, अफजल खान होता, सगळे होते. महाराज जर घाबरून राहिले असते तर काय झालं असतं? त्यावेळेला तर वर तोंड करून बघायची हिंमत नव्हती. अशा वेळेला महाराजांनी युद्ध करायला सुरुवात केली. आपण त्यांच्या फोटोला हार घालतो, त्यांचा जय जयकार करतो. आपली लायकी आहे का त्यांचा वारसा म्हणून यायचं?
बरोबर, अगदी बरोबर.
महाराजांचे जर आपण वारसदार आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार आहोत, तर लढलं पाहिजे ना आपण पण. बाबासाहेबांनी काय सांगितलंय? गुलामाला गुलाम असल्याची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंद करून देईल. आज मालक झोपलाय, गुलाम झालाय ना, मानसिक गुलाम झालो होतो आपण.
हो,
सगळ्यांची मानसिकता एकच आहे, आपण काय करू शकत नाही, आपल्या हातात काय नाही,
पण काय करू शकत नाही आणि मी कुठं गेलो तर मी अडकेल, मला इकडं अडकवतील तिकडं अडकवतील.
मी काय करू शकत नाही, माझ्या हातात काय नाही का?
पण मिळून काहीतरी करूया.
आपण मिळून केलं पाहिजे, जनतेला जागं केलं, पहिला मालकाला जागं केलं पाहिजे.
हो बरोबर.
जोपर्यंत मालक जागा होत नाही तोपर्यंत काय होत नाही.